MAHUR तालुक्यातून वाहणाऱ्या पैनगंगा नदी पात्रातील एकाही रेती घाटाचा अद्याप लिलाव झालेला नाही. तरीही मोठ्या प्रमाणात अवैधरित्या सुरू असलेले रेती उत्खनन व होणाऱ्या वाहतुकीवर तात्काळ निर्बंध घाला अशी मागणी प्रहार जनशक्तीच्या युवा शाखेने तहसीलदार राकेश किटे यांना तेवीस नोव्हेंबर रोजी दिलेल्या निवेदनातून केली आहे. प्रहार जनशक्तीच्या युवा शाखेने तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात MAHUR तालुक्यातील टाकळी, पडसा, लिंबायत, मदनापूर, हडसणी, दिगडी व इतर रेती घाटातून दिवसरात्र मोठ्या प्रमाणात सुरू असलेले रेतीचे उत्खनन व होणाऱ्या वाहतुकीने शासनाचा लाखो रुपयांचा महसूल रेती तस्कर व त्यांना पाठीशी घालणाऱ्या मंडळींच्या घशात जात असल्याचा उल्लेख केला आहे. याशिवाय रेती वाहतूक करणारी वाहने सुसाट वेगाने धावत असल्याने रस्त्याचे मोठे नुकसान होऊन प्रदूषणात भर पडून रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याची बाबही निवेदनात नमूद केली आहे. या निवेदनावर प्रहार युवा जनशक्ती तालुका उपाध्यक्ष एकनाथ मानकर, शिवचरण राठोड, संकेत राठोड, कुलदीप राठोड, विजय राठोड, सलमान लाला, अरविंद नेवारे, निलेश रणमले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
MAHUR तहसीलदार साहेबांना MAHUR तालुक्यात नदीपात्रातून कुठल्याही घाटाचा लिलाव न झाल्याने तरीसुद्धा अवैध रेती सुरू आहे. त्याकरिता आम्ही MAHUR तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे प्रहार जनशक्ती पक्षाकडून.
आ, नेमकं कुठल्या कुठल्या घाटावरून आज रेतीची अवैध वाहतूक होत आहे?
पडसा, लिंबाई, टाकळी, मदनापूर, दिगडी, हडसणी या नदी
हं, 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 हं. नदीपात्रातून.
नदीपात्रातून लिलाव होत आहे.
हं. तहसील तहसीलदार साहेबाचं काय मत आहे त्याबद्दल निवेदन दिलं?
आम्ही मी तर येतो, पण मला कुठलीही गाडी सापडत नाही, कुठलेही दिसत नाही.
हं, हं,
तरी मी साहेबांना फोटो वगैरे दाखवले.
हं,
साहेब म्हटलं, हे बघा म्हटलं, मी रात्री बऱ्याच वेळेस रात्री बेरात्री निघताना मला टिप्पर हे ते दिसतात आणि मी ते फोटोसुद्धा काढलेले आहे आणि साहेबाला दाखवले फोटो.
हं. बरं.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, MAHUR.